आता सेलमध्ये आहे म्हणून एकोणीसशे पर्यंत सोडतीये, घेऊन टाक. ज्यांना फायदा उचलायचा घेऊन घ्या.
आमच्या आगरी कोली चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
ही पण साडी आहे कलकत्ता कॉटन मध्ये, ही पण नऊशे रुपये मध्ये पडेल सेल आहे म्हणून. मस्त साडी आहे बघा, मस्त साडी कलकत्ता कॉटन मध्ये आहे, नऊशे रुपयाला पडेल सेल मध्ये.
हम्म.
ही पण साडी सेल मध्येच आहे. हे बघा, ही साडी तुम्हाला सेल मध्ये सोळाशे पर्यंत पडेल. अशी महाग आहे.
अशी दे- घ्याल तर तुम्ही तीन हजार दोन हजार असेल का, पण आपल्या इथं फक्त सोळाशे ना.
हा अशी पडेल. हा सोळाशे पडून जाईल ही साडी, नवीन पॅटर्न.
नवीन आहे बघा, मणी बिनी आहे त्याचे, निघणाऱ्या मणी नाही आहे.
हा नाही, ते वर्क आहे पूर्ण असं साडीमध्ये असा वर्क आहे.
हम्म. तरी आहे आठशेला साडी.
आठशेला पडेल. हा हा
हम्म. होती अं,
तीन हजारची होती ही, आता ही पण सेल मध्ये आहे.
हे पण सेलमध्ये आहे.
तीन हजारची साडी एकोणीसशे रुपये मध्ये भेटून जाईल तुम्हाला. सेल आहे, नवीन पॅटर्न आहे.
हम्म.
हे बघ.
सेलमध्येच खाली आठच दिवस आहे बघा.
हा आठ दिवसाचा सेल.
तुम्हाला वाटतं म्हणजे असं सेल कधी लागला ना त्याची ऑफर जरूर घेत जा, कारण की मग परत ते महाग होतात ना, तर तुम्हाला तुम्हाला वाटतं मग महाग आहे.
हा हा
असं सेल असला ना सेलमध्ये घेऊन जावा, कारण की त्यांचे एक एक पीस राहिलेले असतात म्हणून त्यावेळी सेल लावतात.
सेल लावला, सेल लावला.
तर भरपूर अशा साड्या आहेत
हा हे बघा, यो ब्लाऊज आहे, मस्त डिजिटल मध्ये साडी आहे.
आणि खूप रिच साड्या आहेत. हम्म, डिजिटल मध्ये आहे.
हा मस्त सेल आहे. हे बघा, नंतर भेटणार नाही, महाग भेटेल.
नंतर नाही भेटणार, नंतर तुम्ही मग तुम्हीच बोला सेल लागले.
हा ताई सेल मध्ये आहे म्हणून दोन हजार रुपयाला पडून जाईल ही. हे घ्या, हे बघा, सेल म्हणून कमी मध्ये काढून टाकायची आपल्याला. हा का, मस्त साडी आहे बघा, छान आहे.
हम्म.
आणि हे डायमंड्स निघणार नाही धुतलं तरी. ब्लाऊज आहे.
आणि आठच दिवसासाठी सेल आहे आपला.
हो, आठ दिवसासाठी सेल आहे.
हम्म. तुम्हाला नको का तुम्हाला?
आठ दिवसात फायदा करून घ्या, ज्यांना पाहिजे त्यांनी फायदा करून घ्या.
हो, हे एक झाले.
हे बघा, सोळाशे मध्ये पडेल ही साडी, मस्त साडी आहे.
हम्म. हम्म.
हा
काय
सेल आहे म्हणून भारी साड्यांचा सेल लावलाय आता, तर कमी मध्ये पडून जाईल तुम्हाला भारी साड्या.
तर लग्न यांना मस्त ऑफर आहे, तर तुम्ही घ्या.
हा
आणि
ही पण साडी आहे, साडेतीन चार हजारची साडी आहे ही.
हम्म.
ही दोन पर्यंत बसून जाईल.
ही पण साडेतीन हजाराची आहे. ही पण अठराशे पर्यंत बसून जाईल.
हम्म.
हा, मस्त साडी आहे.
हो.
हे बघ, पदर बिदर मस्त
हम्म, हम्म.
है ना.
ऑफर आहे तर तुम्ही हम्म.
हा, ऑफर मध्ये तुम्ही लाभ घेऊन घ्या.
हम्म.
परत तुम्हाला ह्या साड्या
अशी चुरा नाही होणार ना इस्त्रीची गरज असं काही?
एकदा स्ट्रेट धुतली ना मग नाही, मग प्रॉब्लेम नाही.
हम्म. नाही तर अशी झाली मग तर या होते ना.
हम्म. हे बघ,
नाही का? अशी नाही व्हायला पाहिजे ना.
नाही अशी नाही होत, स्ट्रेट धुतली ना मग नाही होत. पॅकिंग त्यांनी नाही केली ना व्यवस्थित म्हणून झालंय.
हां. तर बघा आठशे नऊशेला आठशेला साडी आहे.
हम्म. ही पण सेल मध्ये बाराशे रुपयाला पडेल. मस्त
हम्म.
है ना. बघा,
ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज आहे.
प्लेन आहे का?
हा, असा डिझाईन आहे छोटी छोटी, मस्त सेल मध्ये आहे सगळे.
हम्म.
सेलचा फायदा उचलून घ्या काही तुम्ही सगळे.
हो, हे बघ आपल्या ताईंचं दुकान आहे आणि इथंच मी साड्या तुमच्यासाठी खास आणते.
हा. हम्म.
म्हणजे कल्याणवरून कुठून अंबरनाथवरून व्हिडिओ बघतात, त्यांना दुकान नाही आणणार तर ते मला सांगितलं तरी मी ताईकडून मागून तुम्हाला देईल.
हा.
आता तुम्ही स्वतः घेताच साड्या, तुम्हाला माहिती आहे साड्यांच्या किमती कायच्या काय आहेत आणि परत आवडत पण नाही ना आपल्याला.
हो. हम्म.
तर ताईंकडे मस्त साड्या भेटतात.
ही पण सेल मध्ये आहे. हे बघा, मस्त आहे. ही पण साडी छान आहे. यो पदर आहे, यो ब्लाऊज आहे, मस्त आहे.
हम्म हम्म. ब्लाऊज पण मस्त आहे.
हा, ही पण सेल मध्ये सतराशे पर्यंत आहे.
आंखों में डूब जाने को हम बेकरार बैठे हैं। एक पल सब।
तर सर्व साड्या स्वस्त आहेत आणि बाजारभावापेक्षा कमी आहेत. तर तुम्हाला आवडल्या तर मला सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा.